समर मदे हे दोगे नी है। या दोघांवर विविध ठिकाणी चोरीचे व बॅग लिफ्टिंगचे गुन्हे दाखल आहेत विशेष पथकाच्या सतर्कतेमुळे चोरीच्या गुन्ह्यांचा मोठा अनर्थ टळला आहे मात्र शहरात परप्रांतीय चोरटे सक्रिय झाले असल्याचं दिसून येत आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या डी पी पथकाचे सोपनीय भागवत मुळी हे पथकासह गस्त घालत असताना त्यांना दोन जण संशय पद्धतीने फिरताना दिसले त्यांना थांबवून चौकशी केली असता समाधानकारक उत्तर मिळाले नाही पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून कसून चौकशी केली त्यांचे नावे सोनू उमाशंकर सिंग असल्याचं समजलं पोलीस इसका दाखवताच दोघांनी अकोला जिल्ह्यातील आकोट येथे पन्नास हजार रुपयाची बॅग लंपास केल्याबाबतचा गुन्हा केला असल्याची कबुली केली असून त्याबाबत अकोला पोलीस स्टेशन येथे खात्री केली असता तेथे दोन चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद आहे त्यामुळे या दोन्ही चोरट्यांना पुढील कारवाईसाठी अकोट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे मान्य पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर ॲडिशनल एस श्री लोढा सर व डी श्री प्रदीप पाटील सर यांच्या सूचनेप्रमाणे व मान्य पोलीस अधीक्षक सर यांच्या नियमित आम्हाला आदेश आहे की कि दिवसा किंवा रात्रीला किंवा संध्याकाळी पायी पेट्रोलिंग करायची आहे बँकेमध्ये पेट्रोलिंग करायची आहे आता सण उत्सव आलेले आहेत बँकेत पगार काढणाऱ्यांची किंवा बाजारात खरेदी विक्री करणाऱ्यांची नाता जगदंबा उत्सव पण चालू आहे सण उत्सव चालू आहे या निमित्ताने नेहमी ने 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 पेट्रोलिंग करायचे त्या आदेशानुसार आम्ही डीबी पथकाला सक्रिय केलेलं आहे तर आमच्या डीबी पथकाच्या अंमलबजावणी सर्व बँकांना भेटी देतात एटीएम मधला भेटी देतात व काही संशयित वगैरे मिळून आले त्याची माहिती पण देतात तर आज रोजी आमचे डीबी पथकाचे अंमलदार एपीआय मुडी आणि त्याच्यासोबतचे साथीदार हे सर्व बँकेमध्ये गेले एसबीआय बँकेमध्ये हो तर त्यांना दोन मिळून आले त्याच्यामध्ये सोनू उमाशंकर सिंग राणा राजगड पत्तीस वर्ष वय आहे उत्तर प्रदेशचा आहे आणि त्याच्यासोबत जिब्राम सोनो उद्रावाड महात्मा फुले नगर ठाण्याचा राहणार आहे यांच्यावर संभाजीनगर हे संशयित मिळाले यांना बँकेत का आले असता हे ये येण्याचं काही कारण दिसून आलं नाही हे त्यांना पोलीस स्टेशनला सखोल असता त्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरला गुन्हा दाखल आहे तीनशे ब्याण्णव चारशे वीस सारखा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर चोरीचे गुन्हे दाखल आहे चारशे बावन्न सारखा अपराधाचा गुन्हा दाखल आहे हे सविस्तर हे गुन्हेगार निष्पन्न झाले हे खामगावला कशासाठी आले तर हे बँकेमध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच आले होते है, खात्री झाली खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांनी सविस्तर अजून आपल्या जिल्ह्यामध्ये व परिमंडळात माहिती घेतली तर यांच्यावर आकोट पोलिस स्टेशनला चार दिवस आधी दि बॅग लिफ्टिंगचा एक पन्नास हजाराचा गुन्हा दाखल आहे तर आम्ही आकोट पोलिसांशी संपर्क केलेला आहे आता आम्ही त्यांना आकोट पोलिसांच्या ताब्यात देणार आहोत यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना पोलीस स्टेशन हर्सूल संभाजीनगरला एक गुन्हा दाखल आहे तीनशे ब्याण्णव चारशेवीचा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर उस्मानपुराला गुन्हा दाखल आहे चोरीचा गुन्हा दाखल आहे त्याच्यानंतर वरतनगरलाही ते गुन्हा दाखल आहे यांच्यावर असे गुन्हे दाखल आहेत सर सध्या दिवाळी आहे काय आवाहन करण नागरिकांना मी दिवाळीनिमित्त सर्व खामगावच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आता बाहेरगावी जाताना प्रत्येकाने आपलं घर पूर्णपणे बंद करू नये घरी कोणीतरी ठेवावे घरात मौल्यवान दागदागिने घेऊ नये ते बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावे रस्त्याने जाताना येताना आपले दागदागिने सुरक्षित सांभाळावे बँकेतून पैसे काढताना एकट्या इसमाने वयोटे इसमाने जाऊ नये आपल्या सोबत कोणीतरी इसम न्यावं आजूबाजूला चौकस बुद्धीने असावे बाहेर गेल्यास आपल्या कॉलनी भागामध्ये किंवा इकडे तिकडे कोणी संशयित इसम आले काही फेरीवाले आले संशयित दिसून आले तर त्यांना टोपटाप करा डायरेक्टचे घराला कॉल करा Gracias.